विविध परीक्षांमध्ये उत्तीर्ण झालेल्या रायगड जिल्हा परिषदेच्या तळा मराठी शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांची शाळेच्या वतीनं वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. रायगड जिल्हा परिषदेच्या तळा मराठी शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी पूर्व प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, गणित संबोध परीक्षा आणि मंथन प्रज्ञाशोध परीक्षा या सर्व परीक्षांमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा स्वातंत्र्य दिनाचा औचित्य साधून गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. तत्पूर्वी संपूर्ण तळा बाजारपेठेतून खालूबाजाच्या तालावर वाजत गाजत या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत विद्यार्थ्यांसह त्यांचे पालक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तसंच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांचा श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी तळा तहसीलदार स्वाती पाटील, गटविकास अधिकारी श्री जठार, गटशिक्षणाधिकारी सुरेखा तांबट, विस्तार अधिकारी पुष्पा नेरकर, मुख्याध्यापिका सुप्रिया जामकर, सुनील बैकर, मित्तल वावेकर, वर्षा माडी यांसह पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
त्यामुळे सगळे चल उचल त्यांची झालेली आहे. जास्त सगळे कंटाळलेले आहेत. कंटाळले सगळे तुम्ही? नाही. ओके. सगळे मान्यवर, गवई साहेब असतील, गोळे साहेब, सगळे पत्रकार बंधू आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित.